हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी झटपट अशा तीन प्रकारच्या कडधान्यांच्या उसळी बनवणार आहे. आपली डब्यासाठी ना सकाळची गडबड असते तेव्हा तुम्ही नक्की ह्या बनवू शकता. इथे पिवळे वाटाणे घेतलेले आहेत आणि वाटाणे छान असे रात्रभर भिजत ठेवलेले होते, बघू शकता छान असे वाटाणे भिजलेले आहेत. आता इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. आता आपण हे भिजवलेले आहेत वाटाणे, पण ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाणी टाकून शिजवाल ना तर ह्याचे टरफले एका साईडला होतात आणि मग ते खायलाही छान लागत नाही आणि ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे आपल्याला पाणी न टाकता वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. इथे मीठ मीठ टाकलेलं आहे आणि मीठ छान असे सगळ्या वाटाण्यांना व्यवस्थित असं लागेल असं आपण डब्बा आपला हलवून घ्यायचा. तर दुसरा डब्बा घेतलेला आहे. इथे आता चवळीही मी छान अशी भिजवून घेतलेली आहे. डब्यामध्ये आपण आता चवळी टाकूयात आणि चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं. छान असं व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात. आपल्याला अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा. इथे आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकते, त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची आणि एक खाली आहे ना वाटाण्याचा डबा ठेवूयात आणि त्याच्यावरती चवळीचा डबा ठेवूयात आणि मीडियम गॅसवरती ना चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. छान असे आपले वाटाणे आणि चवळी ना छान असे शिजते. आता कडधान्य आपले वाळकेच असतात, त्याच्यामुळे आपण म्हणजे नाही का असं वाटतं की शिजेल का नाही, पण ह्या पद्धतीने करा, छान असे मऊ एकदम शिजतात. बघू शकता तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. कुकर थंड झालेला आहे. हे बघा एकदम मऊ अशी आपली चवळी शिजलेली आहे. खूप छान अशी आपली चवळी शिजलेली आहे. आता आपण वाटाणे बघूया शिजलेत का, तर पाहू शकता वाटाणे हे आपले छान असे शिजलेले आहेत. शकता वाटाणे हे छान शिजलेत. आता आपण चवळीची उसळ करून घेऊयात. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं की ते मी दोन कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे कांदे आहेत. आणि उसळ म्हटली की कांदा आलाच आणि कांदा भरपूर असा टाकायचा. कांदा टाकला, कडीपत्ता टाकायचा, छान असं भाजून घेऊयात. लसूण घेतलेला आहे ठेचून, लसूण टाकूयात आणि व्यवस्थित असं आहे ना भाजून घेऊयात.
त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून टोमॅटो टाकूयात. आणि छान असं आहे ना टोमॅटो आपला आहे ना एकदम मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. टोमॅटो छान असा परतला की त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, धना पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर, घरी बनवलेली चटणी आणि छान असं हे मिक्स करूयात. आणि ह्याच्यामध्ये आपली शिजवून घेतलेली चवळी टाकायची. गॅस मीडियम ठेवायचा आणि छान असं हे एकजीव करायचं. छान अशी आपली परतून घ्यायची चवळी. बघू शकता तुम्ही चवळीची उसळ आहे ना खूप छान अशी खायला लागते. झाकण ठेवूयात. एक तीन ते चार मिनिटाची वाफ करा काढायची. पुन्हा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बारीक चिरून कोथिंबीर टाकूयात आणि व्यवस्थित अशी परतून घेऊयात. तर तयार आहे आपली चवळीची उसळ. अगदी झटपट अशी होते. आता इथे मी वाटाण्याची भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली. तर ह्याच्यात आहे ना पाणी न टाकताय ना हे आपण वाटून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की जिरं टाकायचं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये आपण हे हिरवं वाटण टाकूयात. वाटण हे छान असं भाजलेलं आहे. टोमॅटो टाकूयात बारीक चिरलेला आणि टोमॅटो आहे ना छान असा मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेऊयात. पाहू शकता छान असं परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, धना पावडर, जिरा पावडर, घरी बनवलेली चटणी, गरम मसाला आणि मिरची पावडर टाकूयात. आणि हेही छान असे मसाले आपण दोन मिनिट भाजून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण वाटाणा टाकूयात. बघू शकता आणि छान असं परतून घ्यायचं. गॅस मीडियम ठेवायचा आणि एक चार ते पाच मिनिटाची वाफ काढून घेऊयात. बघू शकता खूप सुंदर अशी दिस आपली भाजी झालेली आहे. आता याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. पाहू शकता छान अशी आपली वाटाण्याची भाजी ही तयार आहे. आता इथे मी मटकी घेतलेली आहे. मटकी ही आपली घरीच मी भिजत ठेवलेली होती. छान असे मोड आलेले आहेत. कढई आता गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे तर त्याच्यामध्ये आपण आहे ना मटकी आपली थोडीशी भाजून घेऊयात.
मटकी भाजून झाली. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकूया आणि कांदा घेतलेला आहे. कांदा उभा पातळ असं चिरून घेतलेला आहे. दोन कांदे घेतलेले आहेत. कडीपत्ता टाकूयात. छान असं हे परतून घेऊयात. इथे मिरची घेतलेली आहे, उभी क्रॉस कट करून घेतलेली आहे. मिरची टाकूयात आणि छान असं हे आपण भाजून घ्यायचं. कांदा मिरची आपली भाजलेली आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आहे ना आपण हे भाजून घ्यायचं. पाहू शकता छान असा कांदा टोमॅटो भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकूयात, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि छान असं हे आपण परतून घेऊयात. आणि जी भाजून घेतलेली मटकी आहे ती आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. चवीनुसार मीठ टाकायचं. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. आणि मटकी ही आपली भिजवलेली आहे, तिला काही अगोदर शिजवून नाही घेतली, पण मटकी आपली वाफेवरती छान अशी शिजते, त्याच्यामुळे डायरेक्ट फोडणी द्यायची. झाकण ठेवूयात चार ते पाच मिनिट. बघू शकता छान अशी आपली मटकी भाजी आपली होत चाललेली आहे. व्यवस्थित हलवून घेऊयात आणि पुन्हा एकदा आहे ना चार ते पाच मिनिटासाठी ना झाकण ठेवूयात. पाहू शकता छान अशी मटकीची भाजी पण आपली तयार आहे. तर ह्याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि झाकण ठेवून द्यायचं. तर तयार आहे आपली मटकीची भाजीसुद्धा. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि मी ज्या पद्धतीने सांगितलेले आहे तुम्हाला कडधान्याच्या उसळी, त्या पद्धतीने करून बघा, खूप छान होतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.